नाव सांगा. मी प्राध्यापक डॉक्टर शंकर गड्डमवार, सेवानिवृत्त प्राध्यापक आहे. आज आम्ही सर्व सिनियर मोस्ट नागरिकांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, माननीय मुख्यमंत्री अजितदादा पवार आणि महाराष्ट्राचे शालेय शिक्षण मंत्री दादाभाऊ भुसे यांना निवेदनाद्वारे निवेदन देऊन त्यांना असे सांगण्यात आलेले आहे की महाराष्ट्रातील जिल्हा परिषद, महानगरपालिका आणि नगरपालिकांच्या ज्या शाळांची अवस्था झालेली आहे ती अतिशय बिकट अशा प्रकारची अवस्था झालेली आहे. आणि एकीकडे इंग्रजी माध्यमच्या शाळा ज्यामध्ये भौतिक सुविधा मोठ्या प्रमाणामध्ये आहेत, दुसरीकडे जिल्हा परिषदांच्या शाळेमध्ये विद्यार्थी संख्या अभावी बंद पडण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. ही परिस्थिती सुधारायची असेल तर महाराष्ट्र शासनाला काही गोष्टी कराव्याच लागतील, यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. ज्यामध्ये जे जे विद्यार्थी या शाळेमध्ये शिकतील, सरकारी शाळेमध्ये शिकतील, त्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण शिकण्याकरिता दरमहा पंचवीस हजार रुपये दिले पाहिजे आणि सरकारी शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्यांना नोकरीमध्ये सर्वच स्तरावरच्या सर्वच पातळीवरच्या नोकरीमध्ये पन्नास टक्के रिझर्वेशन दिलं पाहिजे, अशा प्रकारची मागणी आम्ही त्याच्यामध्ये करण्यात आलेली आहे. दुसरी गोष्ट अशा प्रकारची आहे की ह्या शाळा गोरगरीब लोकांच्या आहेत, ह्या शाळा मध्यमवर्गीयांच्या लोकांच्या आहेत आणि त्यामुळे ह्या शाळा जिवंत राहण्याकरिता त्यांच्यामध्ये की जे सरकारी कर्मचारी आहेत, महाराष्ट्रातील जे जे सरकारी कर्मचारी असतील त्या त्या सरकारी कर्मचाऱ्यांना नोकरीमध्ये जॉईन होत असताना जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये आपल्या मुलांना, आपल्या पाल्यांना प्रवेश देण्याचे पहिल्यांदा त्यांच्याकडून लिहून घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी, नगरपालिका असेल की मग संसदेपर्यंतच्या सगळ्याच निवडणुका असतील, या निवडणुकीचं म्हणजे निवडणुकीसाठी उभे टाकत असताना त्यांना जिल्हा परिषद शाळेमध्ये किंवा सरकारी शाळेमध्ये प्रवेश घेतल्याबद्दलचं त्यांच्याकडे प्रमाणपत्र घेतलं पाहिजे, त्यांच्या पाल्या पाल्यांना प्रवेश घेतल्याबद्दल ते दिलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशा प्रकारची की जिल्हा परिषदेच्या शाळा असेल की महानगरपालिकेच्या शाळा असतील त्यांच्याकडे अशैक्षणिक कामाचा देखील मोठ्या प्रमाणात बोजा आहे. म्हणून निवडणुकीचं एक राष्ट्रीय कार्य म्हणून त्यांच्याकडे देऊन बाकीच्या कोणतेही कामं त्याच्याकडे देता येऊ नये अशा प्रकारची व्यवस्था सरकारनं करणं गरजेचं आहे. दुसरीकडे आपण पाहतो की ह्या शाळा बंद करण्याच्या इथपर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि कुंभमेळे भरवत असताना सरकार आता नाशिकमध्ये जे कुंभमेळा दोन वर्षानंतर भरणार आहे त्याच्यासाठी पंचवीस हजार कोटीचा खर्च करू शकतो, परंतु महाराष्ट्रातील सरकारी शाळा वाचवण्यासाठी मात्र कसल्याही प्रकारचे निधी उपलब्ध करून देऊ शकत नाही. आज दोन टक्क्यावर शिक्षणावरचा खर्च आलेला आहे, जे की सहा टक्के या देशाच्या अर्थसंकल्पाच्या आणि महाराष्ट्र शासनाच्या अर्थसंकल्पाच्या सहा टक्के खर्च करायला पाहिजे. म्हणून आम्ही या संदर्भामध्ये देखील शासनाला म्हणजे लक्ष लक्षामध्ये आणून देण्यासाठीचा हा प्रयत्न करण्यात आलेला आहे.